नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्ही तुरीच्या दाण्यांची चटणी, आमटी बऱ्याच वेळा बनवली असेल, परंतु अशी खुसखुशीत खमंग खस्ता कचोरी बनवून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. तुम्ही मटारची कचोरी बनवली असेल, आलूची कचोरी, तसेच मूग डाळीची सुद्धा बनवली असेल. तुम्ही एकदा तुरीच्या ओल्या दाण्यांची कचोरी बनवून बघा, अगदी अप्रतिम लागते. अशी झटपट कचोरी कशी बनवायची ते पाहूया. तुरीच्या दाण्यांची कचोरी बनवण्यासाठी शेतातील छान कोवळ्या तुरीच्या शेंगा आणलेल्या आहे, त्यातील दाणे सोलून घेते. हे बघा, अगदी कोवळे दाणे काढून घेतलेले आहेत. आता यापासून आपण कचोऱ्या बनवणार आहोत. एक वाटी मैदा चाळणीने चाळून घेतला, त्यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा ओवा घातला आहे, तसेच दोन चमचे तेल घालून ते व्यवस्थित लावून घ्यायचं. याची मूठ वळल्या जात आहे म्हणजे आपलं तेलाचे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता हे आपण अगदी थोडं थोडं पाणी घालून अगदी सॉफ्ट असा गोळा मळून घेणार आहोत. हे बघा, आपलं येथे पीठ मळून झालेलं आहे. आता हे आपण दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवू, तोपर्यंत आपण कचोरीचे सारण बनवून घेऊया. यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे कचोरीचा मसाला, हा खूपच महत्त्वाचा असतो, यानेच कचोरीला छान चव येते. त्याकरता अर्धा चमचा शोप, अर्धा चमचा जिरे आणि एक चमचा धने घ्यायचे आहे. ते जाडसर मिक्सरला फिरवून घेतले आहे. यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, दोन तीन आल्याचे छोटे तुकडे हे सुद्धा मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं आहे. यानंतर गॅसवरती कढई तापवून घेतली, त्यामध्ये आपल्याला तुरीचे दाणे घालायचे आहे. त्यावर अगदी एक चमचा तेल घालून ते छान भाजून घ्यायचे आहे. तुरीचे दाणे भाजून घेतले की त्यातील कच्चेपणा निघून जातो आणि खायला चव पण छान लागते. मीडियम गॅसवर तुरीचे दाणे दोन ते तीन मिनिटांकरता भाजून झालेले आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून जाडसर वाटून घ्यायचे आहे. मिक्सरला दाणे फिरवत असताना त्यामध्ये अजिबात पाणी घातलेले नाही. तुम्हाला आवश्यकता वाटल्यास अगदी एक ते दोन चमचा तुम्ही पाणी घालू शकता. यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल कडकडीत गरम झालेले आहे, त्यामध्ये एक चमचा मोहरी घातलेली आहे. यानंतर आपण जो मिक्सरला हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक फिरून घेतले होते तो ठेचा घालून घ्यायचा आहे. ठेचा व्यवस्थित परतून झाल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. तसेच तयार करून ठेवलेला धने, जिरे आणि शोपचा मसालासुद्धा यामध्ये घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
सर्व व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये आपण तुरीच्या दाण्यांचं जे मिश्रण तयार केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. तुरीच्या दाण्यांची पेस्ट घालून ते व्यवस्थित परतवून घ्यायची. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. परत एकदा व्यवस्थित परतवून एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी मिनिटभर परतवून झाले की आपले कचोरीचे सारण तयार झालेले आहे. आता हे एका भांड्यात काढून थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण कचोऱ्या बनवायला सुरुवात करूया. येथे तुम्ही बघू शकता आपला मैदा पण छान मुरलेला आहे, अगदी सॉफ्ट झालेला आहे. आता तो मिनिटभर परत मळून घ्यायचा आहे आणि त्याचे हव्या त्या आकारामध्ये छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. येथे आपले गोळे बनवून झालेले आहे. आता आपण सारणाचे सुद्धा याच प्रकारे अगदी हातावर छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. असे केल्यामुळे आपले हातसुद्धा खराब होत नाही आणि चटणी किंवा सारणाचे हात गोळ्याला लागत नाहीत. अगदी व्यवस्थित कचोऱ्या बनवल्या जातात. आता आपले मैद्याचे आणि सारणाचे गोळे बनवून झालेले आहेत. कढईमध्ये तेल तापायला ठेवून दिलेले आहे. बनवलेल्या गोळ्यापैकी एक मैद्याचा गोळा घ्यायचा, तो थोडा मैद्यामध्ये किंवा गव्हाच्या पिठामध्ये डीप करून घ्यायचा आहे. हातावरच त्याची पारी तयार करून घ्यायची आणि व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे एक सारणाचा गोळा ठेवून तो आतमध्ये असा पॅक करून घ्यायचा आहे. हाताने वरून त्याला अगदी प्रेस करायचं आहे. असे प्रेस करूनच हातावरच ह्या कचोऱ्या बनवून तयार होतात. तुम्ही हव्या असल्यास पोळपाटावर सुद्धा अगदी हलक्या हाताने ह्या लाटून घेऊ शकता. दाखवत आहे याप्रमाणे आपल्याला सर्व कचोऱ्या बनवून तयार करायच्या आहेत. मी सर्व कचोऱ्या बनवून तयार करून घेतलेल्या आहे. आता आपण ह्या अगदी लो गॅसवर मीडियम गरम तेलामध्ये तळून घेणार आहोत. तेल अगदी मीडियम गरम आहे, अगदी कडकडीत गरम नाही. गॅससुद्धा लो आहे. कढईमध्ये येतील तेवढ्या कचोऱ्या यामध्ये घालून घेतलेल्या आहे. त्या आपोआप फुलून वर येतात, तोपर्यंत आपण त्याला अजिबात टच करायचं नाही. त्या हळूहळू फुलून वर यायला लागल्या की त्यांच्यावर झाऱ्याने वरून तेल सोडायचे, त्यामुळे त्या अगदी खस्ता बनतात. यामुळे आपल्या कचोऱ्या तेलकटसुद्धा होत नाहीत. पाच ते सहा मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता यांना गोल्डन रंगसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. या स्टेपवर आपल्याला गॅस फुल करायचा आहे. फुल गॅसवर अगदी मिनिटभराकरता यांना उलटपलट करत छान गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत.
हे बघा, यांना किती छान असा गोल्डन रंग आलेला आहे. आता गॅस परत लो करायचा आहे आणि यांना तेलातून काढून घ्यायचं आहे. हे बघा किती छान खस्ता दिसत आहेत. आपल्या घरच्या घरी अगदी खस्ता कचोरी बनवून तयार आहे. आता हे आपण एखाद्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. येथे तुम्ही पाहू शकता तुरीच्या ओल्या दाण्यांच्या अगदी खस्ता कचोरी बनवून तयार आहे. त्यासोबत खाण्यासाठी हिरव्या मिरच्या तळून घेणार आहोत. त्यासाठी काही मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहे. त्यांना कट केले त्यामुळे मिरची फुटून अंगावर उडणार नाही. मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहे आणि राहिलेल्या कचोऱ्यासुद्धा याचप्रमाणे तळून घेणार आहोत. राहिलेल्या कचोऱ्यासुद्धा याप्रमाणे तळून झालेल्या आहे. आता पटापट प्लेटमध्ये कचोरी सर्व करूया. हे बघा कचोरी किती छान दिसत आहे. खायलासुद्धा अगदी अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा याप्रमाणे नक्की बनवून बघा आणि आवडल्या असल्यास कमेंट करायला विसरू नका.